धुळे स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, संतोषी माता चौकातून गुंगीकारक औषधांसह दोघांना अटक. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शहरातील संतोषी माता चौकातील शिवतीर्थ परिसरात केलेल्या कारवाईत गुंगीकारक औषधांचा मोठा साठा जप्त केला आहे. या प्रकरणी कल्पेश गोकुळ जगदाळे आणि अजय श्रावण कोळी या दोघांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी आरोपींकडून दोनशे सोळा गुंगीकारक औषधांच्या बाटल्या, बाराशे गुंगीकारक गोळ्या, दोन मोबाईल फोन आणि एक टी व्ही एस मोपेड दुचाकी असा एकूण एक लाख पंचेचाळीस हजार आठशे बत्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. संशयित आरोपी हे मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवणारी गुंगीकारक औषधे आणि गोळ्या विनापरवाना विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून होते, असे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
एल सी बी धुळेमार्फत आपण एक ठिकाणी आपण ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष वीस आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष वीस. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण दोनशे सोळा कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण बाराशे अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.